श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये, तुमचा बिझनेस आहे, छोटा मोठा कुठलाही बिझनेस आहे, तुमच्या घरामध्ये तिजोरी आहे किंवा बिझनेसच्या ठिकाणी आपला गल्ला असतो, तर जिथे आपण आपलं कमवलेलं धन ठेवतो त्या ठिकाणी तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे. आपल्या घरातली जी लक्ष्मी माता आहे ती चिरकाळ टिकण्यासाठी, असलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होण्यासाठी आणि असलेली लक्ष्मी ही वायफळ गोष्टींमध्ये खर्च होऊ नये यासाठी तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये, मी सांगते त्यातली जमेल ती गोष्ट तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. बघा, लक्ष्मी मातेला आपल्याकडे आकर्षित करायचं असेल तर तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या तिजोरीत ठेवायच्या आहे. आणि अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णूंना आणि आपल्या पितरांना समर्पित आहे. भगवान विष्णूंची जिथे सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. तर त्यामुळे आपल्या घराच्या बिझनेसच्या तिजोरीमध्ये तुम्हाला या गोष्टी ठेवल्यामुळे लक्ष्मी स्थिर राहते, असलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होते, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला त्याची मदत होते. आणि बघा, आपण बऱ्याचदा बघितलं असेल, बरेच लोक खूप कष्ट करतात पण त्यांना पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही, त्याचं फळ मिळत नाही. म्हणून आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला या काही गोष्टी तुमच्या देवघरामध्ये ठेवा किंवा तिजोरीत ठेवा चालेल, पण अतिशय या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि या वस्तू तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सिद्ध करून ठेवायच्या आहेत. तर सिद्ध करून म्हणजे बघा, खूप काही मोठी गोष्ट नाही, तुम्हाला फक्त स्वच्छता धुवून घ्यायच्या असतील, धुवून घ्यायचे आहे, धुण्यासारखे असतील किंवा पुसून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर त्या, तुम्हाला त्याच्यावर गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण त्या वस्तू आपण विकत आणतो आणि त्या कुठल्या कुठल्या कोणी कोणी हातात घेतलेल्या असतात, तर त्यामुळे आपल्याला गोमूत्र शिंपडून त्या स्वच्छ करायच्या आहे. त्यानंतर देवघरामध्ये त्या ठेवून आपल्याला त्याला त्या वस्तूंना हळद कुंकू अक्षता व्हायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे, दिव्याने ओवाळायचं आहे. आणि अकरा वेळेस तुम्हाला मी सोबत मंत्र देते, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा कमलात्मक मंत्र आहे, हा अकरा वेळेस म्हणायचा आहे आणि नंतर नमस्कार करून प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी माते, या वस्तूंची स्थापना मी माझ्या घरामध्ये करत आहे, माझ्या तिजोरीत ठेवत आहे, देवघरात ठेवत आहे, माझ्या घरामध्ये सुख समाधान हे नांदू दे, दुःख संकट अडचणी यापासून माझ्या घराचं रक्षण कर, अशी अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. तर आता कुठल्या वस्तू आहेत, तर सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे सात पिवळ्या कवड्या. माता लक्ष्मीच्या कुठल्याही पूजेमध्ये कवड्या असतात. आपण बघितलं असेल जिथे देवीचं मंदिर असतं तिथे कवड्या घातलेल्या बाया बऱ्याचशा दिसतात तुम्हाला. तर माता लक्ष्मीला कवड्या आकर्षित करतात, तर त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला सात पिवळ्या कवड्या जसं सांगितलं त्याप्रमाणे सिद्ध करून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायच्या आहे किंवा तुमच्या तिजोरीत ठेवायच्या आहे. सोन्यापेक्षा अतिशय लाभदायी आणि सोन्यापेक्षा जास्त मान असलेले असलेल्या या पिवळ्या कवड्या आहे, तर त्यामुळे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या तिजोरीत ठेवायच्या आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तांब्याचं श्रीयंत्र असं चपटं प्लेटवर असतं किंवा कागदावर असतं. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला हे जे मन यंत्र आहे श्रीयंत्र, जे सपाट असतं, प्लेन असतं, एक तर ते तांब्याच्या याच्यावर ते प्रिंट केलेलं असतं किंवा कागदावर सुद्धा असतं, तर ते सुद्धा तुम्हाला पूजून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे, तर त्यामुळे श्रीयंत्र तुमच्या तिजोरीत ठेवल्यामुळे तुमच्या तिजोरीतील जो काही पैसा धन आहे तर ते तुम्हाला कधीही विकायची वेळ येत नाही, त्यामध्ये तुमची वाढ होते. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, दक्षिणावर्ती शंख तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे. न असेल पहिलेपासून तर घ्यायची गरज नाही, परत नसेल तर नक्की घ्या. दक्षिणावर्ती शंख जो आहे तर त्यामुळे घरामध्ये धनवृद्धी होते, घरामध्ये सुख सौभाग्य नांदतं आणि दक्षिणावर्ती शंख हा माता लक्ष्मीला आकर्षित करतो, तर त्यामुळे दक्षिणावर्ती शंख हा असलाच पाहिजे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सफेद रुई जी असते, पांढऱ्या रंगाची रुई जी असते तिचं मूळ, तुम्हाला जिथे रुईचं झाड बऱ्याच ठिकाणी असतं, तर रुईचं जिथे झाड असेल तर त्या झाडाजवळची मुळाजवळची थोडीशी माती दूर करून अलगदपणे तुम्हाला ते रुईचं मूळ जे आहे थोडंसं तुम्हाला ते तोडायचं आहे आणि त्यानंतर हे सुद्धा तुम्हाला स्वच्छ धुवून हळद कुंकू अक्षता अर्पण करून तुम्हाला हे जे रुईचं मूळ आहे ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामुळे तुमचा पैसा जो आहे तो वायफळ खर्च होत नाही, तो अखंड लक्ष्मी जी आहे ती तुमच्या घरामध्ये वास्तव्य करते, असलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होते, तर त्यामुळे रुईचं जे मूळ आहे ते सुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर एकाक्षी नारळ, बघा एकाक्षी नारळ तुम्हाला जवळपास कुठे मिळालं तरी सुद्धा चालेल किंवा मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते त्या ताईंकडून पण तुम्हाला या वस्तू मिळतील. जसं नारळाला तीन डोळे असतात, वरती बघा आपण त्याला डोळे म्हणतो, तीन डोळे असतात, तर त्याचप्रमाणे एकाक्षी नारळ जे आहे तर त्याला एक डोळा असतो आणि ते घरामध्ये ठेवणं शुभ मानलं जातं. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही हे जे एकाक्षी नारळ आहे ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यासोबतच बघा कमळगट्टा माळेचे मणी, म्हणजे कमळ कमळाच्या फूल जे असतं तर त्याचे जे बिया असतात त्याचीही माळ असते, तर तुम्हाला नऊ कमळगट्ट्याचे मणी मणी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर गोमती चक्र, गोमती चक्र सुद्धा पाच ते सात तुम्हाला गोमती चक्र तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. आणि यासोबतच धने, बघा धनत्रयोदशीला आपण धना धने जे असतात त्यांची पूजा करत असतो, तर दुकानातून तुम्हाला थोडेसे धने आणायचे आहे, ते तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करून एका पुडीमध्ये बांधून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. तर या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहे या सगळ्या वस्तू माता लक्ष्मीला आकर्षित करतात, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशा या वस्तू आहे. या तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवल्यामुळे तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या धंदामध्ये धंद्यामध्ये तुम्हाला वाढ होते, तिथे तुम्हाला नुकसान पोहोचत नाही, धंदा जो आहे तो वाढीच लागतो. कोणताही छोटा मोठा साधी तुमची पाववड्याची गाडी सुद्धा असेल, तुमचं ब्युटी पार्लर असेल, तुमचं बुटीक असेल, तुमचं मोठी कुठली I T company आहे, कुठल्याही गोष्टी तुमचं म्हणजे मोठा बिझनेस असू द्या की छोटा बिझनेस असू द्या किंवा घर असू द्या, तुम्हाला तुमच्या तुमच्या तिजोरीमध्ये यातील जमतील तेवढ्या सगळ्या ठेवल्या तरीसुद्धा चालेल किंवा जम जमेल तेवढी एक तरी वस्तू तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे सिद्ध करून पूजा करून तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातले संकट, आर्थिक संकट वगैरे जे आहे, अडचणी आहे त्या दूर होऊन आर्थिक प्रगती होते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.